बीडच्या अर्धमसलामधील एका धार्मिक स्थळावर झालेल्या स्फोटाप्रकरणी आता एक नवं राजकारण सुरू झालंय. मशिदीमध्ये स्फोट करणारा नशेत होता, तो विषय सोडून द्या, अशी भूमिका सुरेश धसांनी मांडली. मात्र सुरेश धसांच्या वक्तव्यानंतर आता एमआयएम आक्रमक झालंय. मशिदीवरनं नेमका कसा वाद सुरू झालाय बघूया.
झालेलं हे कृत्य आहे. परंतु त्याला मला असं वाटतं की सगळ्यांनीच ते सोडून दिलं पाहिजे. तर त्याच्या पाठीमागे कुणी आहे का, तर काही नाही. मी माहिती पण घेतली, पोलीसला विचारलं तर त्यांनी मला सांगितलं की ते हंड्रेड पर्सेंट ड्रिंकर ॲटम आहे आणि त्यांनी ते कृत्य करण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे पूर्वीचं काम करीत होतं, त्यावेळेस ते चार दोन काही शिल्लक असतील आणि ते हे दोघं जण पूर्ण नशेमध्ये असताना जाऊन केलेला कार्यक्रम.
शेख शफीकचं घर तुटलं किंवा कुठं अशा जर वैयक्तिक भांडणं झाले तर तो विषय सोडू शकतो. साहेब, हे आमच्यासाठी आस्थेचा विषय आहे आणि हा धार्मिक स्थळ आहे. ते हिंदू असो मुस्लिम असो, कुणाच्याही धार्मिक स्थळाची एक भावना त्या ठिकाणी जोडलेली असते. आणि तुम्ही असं म्हणजे तुम्हाला भावना संवेदना आहेत किंवा नाहीत हे मला कळत नाही. कारण तुमची भूमिका ही भारतीय जनता पार्टीची भूमिका आहे का असं मला वाटतं. कारण आपण परभणीमध्ये सुद्धा त्या ठिकाणी हे घटना झाली, त्या ठिकाणी तुम्ही त्यांना माफ करा, पोलिसांना माफ करा, त्या ठिकाणी तुम्ही ती भूमिका घेतली. आता तुम्ही म्हणतायत तुमचे वाक्य जसं तुमचे डायलॉग आहेत ते म्हणजे संदल बिंदल सोडून द्या. साहेब, हा सोडून देण्यासारखा विषय नाहीये, हा फार अतिशय संवेदनशील विषय आहे, हा आमच्या आस्थेचा विषय आहे. आणि तुम्ही जे करतायत ती भाजपची भूमिका तुम्ही बरोबर पार पाडतायत. तुम्ही जसं मुख्यमंत्री सांगताल त्या पद्धतीने चालतायत हे आमच्या लक्षात आलेलं आहे.